पूर्ण उंची 13.5 प्लस 1.5 15. छाती 35, त्याचा चौथा भाग 8.75 प्लस 1.5 10.25. इथून पण 10.25. म्हणजे इथे 15 घेतलंय म्हणून इथे 15. इथून पण सरळ रेषा आखून घ्यायचंय. शोल्डर 6.25, ह्याचा गळा कमी आहे पाठून म्हणून 6.25 घेतलंय. हाताची साईज 6.5, इथे पण 6.5 आणि इथे 6.75. गळा कमी आहे, उंचीला गळा कमी आहे म्हणून इथून 6.75 घेतलंय. या रेघा आखायच्या. इथून 1.5 इंच, शोल्डर अर्धा इंच खाली आणि इथून इथे 3.5 इंच. तिला पट्टी मोठी पाहिजे. उंची 7 प्लस 1 इंच 8. जेवढं इथे आहे 2.75 तेवढं इथे 2.75 घ्यायचंय. इथे असं क्रॉस करायचं आणि मग हे एवढं कापून घ्यायचं असं. हे इथून असं एकावर एक व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे डबल कपडे कापत असाल तर, नाही तर काही गरज नाही, सिंगल असेल तर.
हे इकडून असं मार्किंग करून घ्यायची. कपडा ठेवताना हे बघायचं, जेवढं आपण अगोदर ह्याच्यात घेतलं तेवढं आहे का, तर आहे, नाही तर कधी कधी हे इकडे असं सरकतं. गळा उंची 6.5 आहे, 6.5 प्लस अर्धा 7. हिचा गळा क्रॉस आहे म्हणून क्रॉस करते. तर हे बाजूला करायचं वरची साईड, आणि इकडे 2 इंच आणि इकडे 3 इंच, गळ्याच्या साईडला 3 इंच असं. आणि हे पुढची साईड करायचं. या अगोदरच असं मार्किंग करून ठेवायचं की जेणेकरून शिवताना बरं पडेल. आता हात कटिंग करायचे, हे असं एकावर एक व्यवस्थित करून घ्यायचं. हिचा हात ह्याच्यात बसण्यासारखा आहे म्हणून मी असंच केलंय. हाताची उंची 8.25 आहे, 8.25 प्लस 1.5 इंच 9.75, इथे पण 9.75, इथून इथे 3.25. आणि हे हात घेर चा अर्धा भाग प्लस 1.5 इंच, 6.25 प्लस 1.5 इंच इथून इथे 1.5 इंच, इथून पण ते 1.5 इंच आणि इथून अर्धा इंच, इथून इथे अर्धा इंच, ह्याचा आणि ह्याचा मध्य, ह्याचा आणि ह्याचा मध्य, इथे अर्धा इंच खाली. हे हे आणि हे हे दोन बाजूकडे. नवीन असाल तर एकाच पिसावर कटिंग करा. आता ही योगपट्टी ही 4 इंच, 2.5 इंच. आणि हे कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच.